नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचं हप्ता पूर्वीच्या KYC चुकीमुळे मिळाला नसेल आणि आता तो हप्ता परत मिळावा आणि पुढील हप्ता सतत चालू ठेवण्यासाठी पुन्हा eKYC करायची आहे, तुमची KYC दुरुस्ती करायची आहे. हे सरकारनं पोर्टलवरती नवीन ऑप्शन ॲड केलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, परत eKYC कशी करायची, दुरुस्ती कशी करायची आणि KYC करण्याची शेवटची तारीख काय आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींनी ही KYC करायची आहे, सर्व माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आज. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी राजू बेंद्रे, तुम्ही पाहत आहात RB Tech Marathi YouTube channel. चॅनलवरती नवीन आला असाल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑन करून ठेवा, कारण अशा लाडक्या बहिणीच्या महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सर्वात आधी तुम्हाला इथं मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. ब्राउझर ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला सर्चमध्ये सर्च करायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in असं सर्च केल्यानंतर एक पहिलीच लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट येईल. सर्वप्रथम ती वेबसाईट महाराष्ट्र गव्हर्मेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे का नाही हे तुम्हाला खात्री करूनच ओपन करायचं आहे, कारण बरेच फेक वेबसाईट निघत आहेत. त्यामुळं तुम्हाला हे वेबसाईटवरती आल्यानंतर एक पहिलंच ऑप्शन दिसत आहे, ही eKYC संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून eKYC करताना चुकीचे पर्याय निवडता आले होते असं लिहिलं आहे पिवळ्या कलरमध्ये, म्हणजे केसरी बॉक्सामध्ये वरती लिहिलं आहे. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर लाभार्थी आधार क्रमांक म्हणून येईल. तुम्हाला तुमचं लाभार्थी महिलेचं आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो कॅप्चा कोड दिसतो 5 अंकी किंवा 6 अंकी, तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. ते टाकून घेतल्यानंतर मी सहमत आहे ह्याच्यावरती क्लिक करून खाली तुम्हाला
OTP पाठवा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे.
आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकीचा OTP येईल. तो 6 अंकीचा OTP तुम्हाला ह्या बॉक्समध्ये प्रत्येक एक एक अंक टाकून घ्यायचा आहे. टाकून घेतल्यानंतर सबमिट करा ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर दोन प्रश्न तुमच्या पुढे ओपन होतील, एक ए आणि बी. तुम्हाला ए प्रश्न आहे त्यालासुद्धा नाही असं सिलेक्ट करायचं आहे, बीचा प्रश्न आहे त्यालासुद्धा तुम्हाला नाही असं सिलेक्ट करायचं आहे आणि खाली जो चौक बॉक्स आहे त्याच्यावरती टिक करून सबमिट करा याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं ग्रीन पॉपअप आला तर समजायचं तुमचं eKYC दुरुस्ती करून पूर्ण झालेली आहे आणि तुम्हाला पुढे मागील राहिलेले नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते हे सुद्धा मिळणार आहेत आणि पुढे लाभ चालू राहील.
तर अशा पद्धतीनं तुमचंसुद्धा KYC चुकली असेल, लाभ बंद झाला असेल तर घर बसल्या eKYC लवकरात लवकर करून घ्या. आणि शेवटची तारीख काय आहे हे सांगतो, जाणून घ्या. Ladki Bahin Yojana 31 मार्च 2026पर्यंत eKYC दुरुस्तीची संधी. ज्या पात्र लाभार्थ्यांना eKYC करूनही योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना eKYC दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. 31 मार्च 2026पर्यंत सर्वांनी दुरुस्ती करून eKYC करून घ्यायची आहे. तिच्यापुढे कोणतीही सवलत मिळणार नाही. लाडक्या बहिणींनो, परत दुरुस्ती करून eKYC कशी करायची आणि KYC करण्याची शेवटची तारीख कोणती होती, कोणत्या लाडक्या बहिणींनी KYC करायची, सर्व माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मी दिलेला आहे. व्हिडिओला लाईक करा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की दाबा, जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. काही अडचण आल्या तर नक्की कमेंट करा, आपण तुम्हाला नक्कीच रिप्लाय देऊ. आणि तसेच आपल्या इंस्टाग्राम IDला आणि फेसबुक ग्रुप ह्या आपल्या RB Tech Marathi जे आहेत सोशल मीडियाचे हँडल, त्यांना सर्वांना फॉलो करून ठेवा. इथेच थांबतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत व्हिडिओमध्ये भेटतो. धन्यवाद.